काय करत होतात? त्यावर त्यांनी जे बऱ्याचशा गोष्टी मला सांगितल्या, त्यामध्ये त्यांनी मी तातडीने सांगितले की जे जे दोषी असतील त्याच्यामध्ये शाळेची मुख्याध्यापिका, शाळेचे वर्ग शिक्षक, त्या ठिकाणची शिपाई जिची जबाबदारी होती त्या मुलीला बाथरूमला घेऊन जाणं, बाथरूम आणणं, त्यांनी ते कर्तव्यात कसूर दाखवलं आहे. अशावर तात्काळ आत्ताच्या आता तुम्ही कारवाई करा अशी मी मागणी केली. आणि माझ्या मागणीनुसार त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका असतील, शिपाई असेल, त्या ठिकाणची वर्ग शिक्षिका असेल यांना सस्पेंड केलेलं आहे. आणि त्यावर त्यांच्याशी बऱ्याचशी हुज्जत घातल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही सर्वजण त्या मुलीच्या पाठीशी आहोत. कोणत्याही परिस्थितीवर ज्या नराधमाने या मुलीवर अत्याचार केला आहे त्याला कोणत्याही प्रकारचं कठोर शासन झालं पाहिजे, असं त्यांनी माझ्याकडे मागणी केली की सर, आम्ही त्याच्या मुलीच्या पाठीशी आहोत, आम्ही सर्वतोपरी त्या मुलीला मदत करायला तयार आहोत. असं जेव्हा त्यांनी मला सांगितलं त्यावेळेला मी ते सांगितलं, जर तुम्ही अशी जर मुलीच्या बरोबर राहणार असाल तर तुम्ही मीडियाच्या समोर जा. मीडियाच्या समोर तुम्ही का 2-3 दिवसापासून बोललेले नाहीत, तुम्हाला बोलायला पाहिजे. आणि त्याच वेळेला मी माननीय आपले जे नवीन पोलीस निरीक्षक जे आपले आहेत त्यांची मी त्या ठिकाणी जाऊन भेट घेतली आणि त्यांना सुद्धा खडसावलं की आपण 2-3 दिवसापासून या मॅटरमध्ये लक्ष घातले दिसत नाहीये आणि 24 तासाच्या आतमध्ये जो गुन्हा दाखल करायचा होता तो पूर्वीच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी का नाही केला, त्यांना सुद्धा तात्काळ या ठिकाणून हटवावं किंवा त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा अशी मागणी आम्ही केली होती. पण त्यामध्ये ऑलरेडी कालच त्यांना त्या ठिकाणून बाजूला केलं आहे आणि आता नवीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक आलेत, त्यांच्याशी बरीचशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितले की आम्ही तातडीने या गुन्हेगारावरती पोक्सो अंतर्गत कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता त्याला जेलमध्ये रवानगी केलेली आहे. मग त्याचबरोबर त्या ठिकाणी जे शालेय प्रशासन उपस्थित होतं त्यांना मी विनंती केली की तुम्ही जर त्या मुलीला मदत करणार असाल तुम्ही मीडियाच्या समोर जाऊन तुम्ही बाईट दिली गेली पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा 2-4 मीडियावाले त्या ठिकाणी आले होते, त्यांना ती बाईट दिलेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणीही गैरसमज करू नये, कोणत्याही शालेय प्रशासनाला पाठीशी घालण्याचा कोणताच हेतू नाही. या ठिकाणी आज ही चिमुकली मुलगी आहे, ही मुलगी माझ्या मुलीप्रमाणे आहे. त्या मुलीवर जर अत्याचार झाला असेल तर तिला न्याय मिळवून देण्याचं माझं काम आहे. मी त्याकरता आज मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी मुंबईमध्ये आलेलो आहे, परंतु ते काही कामानिमित्त बाहेर गेलेत, त्यांची माझी अजून भेट होऊ शकली नाही. पण उद्या सकाळी त्यांनी मला 8:30 वाजता टायमिंग दिलं आहे, त्यावेळेला जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की या चिमुकलीला न्याय देण्यासाठी तात्काळ हा फास्ट ट्रॅकवर निर्णय घ्यावा आणि या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मी मागणी दुपारीच केली आहे. त्यामुळे यामध्ये कोणीही दुजाभाव करू नये. निश्चितपणे त्या मुलीच्या पाठीशी आम्ही आहोत आणि कोणत्याही प्रकारे कोणत्याही माणसाला वाचवण्यासाठी अजिबात कोणी पाठीशी घालणार नाही. हा गुन्हा जो आहे हा अत्यंत घृणास्पद गुन्हा आहे, असं कोणाच्याही बाबतीत घडायला नको.
याकरता कठोरात कठोर कारवाई त्या गुन्हेगारावर व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.